नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा झी TV 192 YouTube चॅनलमध्ये. आज बाबा सुंदर असा अभंग म्हणणार आहेत. अभंग आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, आपण अभंगाला सुरुवात करूया.
दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण, दसरा दिवाळी तोची आम्हा सण. सखे संत जन, सखे संत जन भेटतील, सखे संत जन भेटतील, सखे संत जन भेटतील. अमुप जोडिल्या, अमुप जोडिल्या सुखाची राशी, अमुप जोडिले सुखाची राशी, अमुप जोडिल्या सुखाची राशी. पार त्या सुखासी, पार त्या सुखासी नाही लेखा, पार त्या सुखासी नाही लेखा, पार त्या सुखासी नाही लेखा. धन्य दिवस आजी, धन्य दिवस आजी, झाला सोनियाचा. धन्य दिवस आजी, झाला सोनियाचा. धन्य दिवस आजी, झाला सोनियाचा. टिकली हे वाचा, टिकली हे वाचा राम नामे, टिकली हे वाचा राम नामे, टिकली हे वाचा
राम नामे. तुका म्हणे तुका म्हणे काय, तुका म्हणे काय होऊ उतराई, तुका म्हणे काय होऊ उतराई, तुका म्हणे काय होऊ उतराई. जीव ठेवू पायी, जीव ठेवू पायी संताची, जीव ठेवू पायी संताची, जीव ठेवू
पायी
संताची, जीव ठेवू पायी संताची. दसरा दिवाळी, दसरा दिवाळी तोची आम्हा सन, दसरा दिवाळी तोची आम्हा सन, दसरा दिवाळी तोची आम्हा सन. सखे संत जन, सखे संत जन भेटतील, सखे संत जन भेटतील, सखे संत जन भेटतील.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करा. कृष्ण हरी.